नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण म्हशीच्या चिकापासून पातळ खरवस बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. हा म्हशीचा चीक अर्धा लिटर मी घेतलेला आहे. हा दुसऱ्या दिवसाचा चीक आहे. तर अर्धा लिटरसाठी मी 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये टाकले. तर आता ही पूर्ण मी विरघळून घेणार. पूर्ण साखर विरघळल्यानंतरच मग आपण गॅसवर ठेवणार आहे. साखर पूर्ण विरघळून झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता सुंठ पावडर टाकूया. वेलची पावडरही टाकली तरी चालते आणि साखरेऐवजी गुळही टाकला तरी चालतो. गॅस आता मी पेटवला आहे, तर मध्यम गॅसवरच मी हे असं आता ढवळत राहणार आहे. तर ह्या चिकाला आपल्या व्यवस्थित उकळी आलेली आहे, असं सतत ढवळत राहायचं. तर आता चिकही आपला शिजत आलेला आहे. तर आपण आता 5 मिनटं असाच बारीक गॅसवर शिजत ठेवूया. तर हा चीक म्हशीचा पौष्टिकही असतो आणि बासुंदीसारखा लागतो. 5 मिनटं झालेले आहेत. तर आता आपला पातळ खरवस एकदम चांगला असा तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. पौष्टिक आणि पातळ असा खरवस तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.